दहा ते बारा लसणीच्या पाकळ्या, दोन चमचे शेकलेले शेंगदाणे, एक चमचा सफेद तीळ, चवीप्रमाणे मीठ, मिरची घालायची आपल्याला दीड चमचा, अर्धा चमचा हळद, थोडंसं गरम मसाला आणि दोन चमचे आपल्याला धणेजिरं घालून मिक्सरमध्ये हे आपल्याला वाटून घ्यायचे. याचा आपल्याला एकदम बारीक पावडर करायचा नाही आहे, दरदरीतच वाटून घ्यायचं आहे. तर ह्याप्रमाणे मी वाटून घेतलेलं आहे. आता हे छोटे छोटे मी कारले घेतलेले आहेत, कवळे कारले आपल्याला घ्यायचे आहेत. तर कारल्यांचे दोन्ही साईडचे देठं काढून घ्यायची आणि कारल्यांना आपण वरची साल सोलून घ्यायची आहे. तर जास्त आपल्याला सोलायचे नाही आहेत, वरच्या वरचं जे काट्यासारखा भाग असतो तो आपण सोलून घ्यायचा. तर आता सगळ्याच कारल्यांचे मी हे सालं वरचे काढून घेतलेले आहेत. आता कारल्याला मधून कापा मारायचा आहे आणि कारल्यामध्ये जी बी असती ती आपल्याला सुरीच्या सहाय्याने काढून घ्यायची आहे. तर ह्याचप्रमाणे मी दुसऱ्या कारल्याची बी पण तुम्हाला काढून दाखवते. बी काढताना एकदम अलगद हाताने सुरी बीवर फिरवायची, म्हणजे ती बी सुट्टी पडते आणि आपण मग हाताने काढून घ्यायची. तर ह्याप्रमाणे सगळ्या कारल्यांच्या बिया मी काढून घेतल्या. आता कारले आपल्याला वाफून घ्यायचे. तर एका भांड्यामध्ये कारले डुबतील इतकं पाणी घ्यायचे आणि ते उकळून घ्यायचे. पाणी उकळलं की मीठ घालायचे आणि कारले त्याच्यामध्ये सोडून वाफून घ्यायचे. कारले आपल्याला ऐंशी टक्क्यापर्यंत बाफून घ्यायचे. कारल्याचा रंग चेंज झालेला आहे. कारले आपले ऐंशी टक्के बाफून घेत झालेले आहेत. कारले थंड होतात ते तवसर आपण मसाला करून घ्यायचा आहे. तर इथे मी शेकलेल्या चण्याचं पीठ दोन चमचे मोठे घेतलेले आहेत आणि जो मसाला आपण मिक्सरमध्ये वाटून घेतला तो घ्यायचा आहे. साखर घालायची आहे, कोथिंबीर घालायची आहे आणि हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या मसाल्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे आणि परत एक वेळा मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला आपला व्यवस्थित मिक्स करून झाला का मसाल्याला बाइंडिंग येण्यासाठी आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. तर इथे दोन चमच्यासारखं पाणी मी मसाल्यामध्ये घालते आहे आणि मसाला परत एक वेळा छान मिक्स करून घेते आहे. तर ह्या मसाल्यामध्ये लिंबाचा रस पण घालायचा आहे. लिंबाचा रस टाकताना व्हिडिओ माझ्यासाठी बंद झाला होता, तर तुम्ही लिंबाचा रस पण याच्यामध्ये घाला. लिंबाचा रस घातल्याने चटपटीत छान स्वाद येतो ह्या मसाल्याला. तर आता हा मसाला आपण वाफलेल्या कारल्यांमध्ये असा ह्याप्रमाणे भरून घ्यायचा आहे. तर सगळ्याच कारल्यांमध्ये आता मसाला आपण हा भरून घ्यायचा आहे. सगळे कारले भरून झालेले आहेत. आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तर इथे मी दोन ते तीन चमचे तेल गरम करायला ठेवलेलं होतं. त्याच्यामध्ये हिंग घालायचे, भरलेले कारले घालायचे आहेत आणि कारले आता आपण झाकण ठेवून दोन ते तीन मिनटं शिजून द्यायचे आहेत. तर खालच्या साईडने कारले चांगले फ्राय झालेले आहेत. आता कारल्यांची साईड आपण चेंज करून घ्यायची आहे. तर मसाला भरलेली साईड आपण खालच्या साईडला परत करून घेतलेली आहे आणि आता झाकण ठेवून आणखीन दोन मिनटं शिजून द्यायचे. दोन मिनटानंतर झाकण काढून घ्यायचे आणि कारले आपण एकदा आणखीन पलटून घ्यायचेत.
तर आता सगळे कारले मी परत पलटून घेतलेले आहेत. सुरीने कापा मारला तर कारलं आपलं पटकन कापलं जातं आहे. म्हणजे कारले आता आपले शिजलेले आहेत, पण आणखीन एखादा सेकंदभर कारले आपण परत शिजवून घेतलेत. आता कारले आपले छान फ्राय झालेले आहेत, त्यांना आपण तेलामधून काढून घ्यायचे. तर आता आपले भरलेल्या कारल्यांची चटपटीत भाजी तयार आहे. ही भाजी तुम्ही जेवणाबरोबर तोंडी लावायला पण घेऊ शकता किंवा मग चपातीबरोबर पण ही भाजी खाऊ शकता. तर तुम्हाला माझी भरलेल्या कारल्यांची रेसिपी कशी वाटली? रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी thank you.